आत्मनिर्भर दिव्यांग या यूट्यूब चॅनलवर तुमचे स्वागत आहे. चला तर मग व्हिडिओ सुरू करूया. भारत विकास परिषद शिवाजीनगर शाखा Pune आयोजित मोफत अत्याधुनिक कृत्रिम हात पाय कॅलिपर्स मॉड्युलर पाय कृत्रिम हात मॉड्युलर फूट कॅलिपर. आयोजक दरेकर ट्रस्ट Pune. दौंड तालुक्यातील सर्व सरपंच, सदस्य, ग्रामसेवक, आशा सेविका, अंगणवाडी सेविका, सामाजिक कार्यकर्ते, पोलीस पाटील व तालुक्यातील ग्रामस्थांना विनंती, या शिबिराचा लाभ दिव्यांग बांधवांना मिळवून द्यावा ही विनंती. वेळ आहे शनिवार दिनांक 24/2/2024 रोजी सकाळी 9 ते 2 वाजेपर्यंत. शिबिराचं स्थळ आहे श्री बोरमलनाथ मंदिर, चौफुला, Pune सोलापूर रोडजवळ, तालुका दौंड, जिल्हा Pune. टीप: शिबिराचा लाभ घेण्यासाठी शिबिराच्या दिवशी पूर्ण नोंदणी करणे आवश्यक आहे. नोंदणी दिनांक दिलेला आहे शनिवार 24/2/2024 रोजी सकाळी 8 ते 9पर्यंत आणि त्यांचा मोबाईल नंबर दिलेला आहे. तुम्ही यांना कॉन्टॅक्ट करून अवश्य या कॅपलेर कुबडे, कृत्रिम हात व पाय याचा तुम्ही अवश्य लाभ घ्यावा. धन्यवाद.